दि सह्याद्री सहकारी बँक मुंबई बँकेच्या निवडणुकीत पुरुषोत्तम माने यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनल विजयी होईल, ॲडव्होकेट संजीव कदम. दि सह्याद्री सहकारी बँक मुंबईची स्थापना एकोणीसशे अडुसष्टमध्ये नामदेवराव आनंदराव कदम यांनी मुंबईमध्ये राहणाऱ्या आणि कापड मार्केटमध्ये काम करणाऱ्या कष्टकरी माथाडी कामगारांसाठी बँकेची स्थापना केली. दि सह्याद्री सहकारी बँक मुंबईचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. दि सह्याद्री सहकारी बँक मुंबई ही गेली पंचवीस वर्ष झाले सहकार पॅनलच्या माध्यमातून पुरुषोत्तम माने यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाते. या निवडणूक देखील पुरुषोत्तम माने यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनल निवडून येईल असा विश्वास ॲडव्होकेट संजीव कदम, तज्ज्ञ संचालक, दि सह्याद्री सहकारी बँक मुंबई यांनी व्यक्त केलाय. दि सह्याद्री सहकारी बँक मुंबईच्या निवडणुकीसंदर्भात ॲडव्होकेट संजीव कदम नेमकं काय म्हणाले पाहूयात.
आता सह्याद्री बँकेच्या या निवडणुकीमध्ये गेली जवळजवळ वीस पंचवीस वर्ष माननीय पुरुषोत्तम शेठ माने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सहकार पॅनलच्या मार्फत निवडणूक लढवत आलेलो आहोत. ही बँक कोरेगावमधल्या कष्टकरी माथाडी कामगारांनी मुंबईत उभी केलेली बँक आहे. कैलासवासी नामदेव बापू कदम आणि इतर जे काही मान्यवर बाबूराव जाधव, फाळके दादा ही सगळ्यांनी मिळून त्यावेळेला कामगारांच्या कर्जाची किंवा इतर आर्थिक बाबींची पूर्तता व्हावी म्हणून ही बँक मुंबईमध्ये स्थापन केलेली आहे. आज या बँकेचा कारभार गेले वीस पंचवीस वर्ष मानेसाहेबांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे चाललेला आहे. माझ्या उजव्या हाताला बसलेले अरविंद कदम हे त्यांच्याबरोबर गेले जवळजवळ पंधरा वर्ष संचालक आहेत, काम करतायत. माझ्या डाव्या हाताला आमच्या नवीन पिढीचे उमेदवार ॲडव्होकेट किरण निकम जे पिंपोडचे मूळचे आहेत ते या ठिकाणी हजर आहेत. आता नियोजन भागवाईज ह्या वेळेला मतदान शाखेवर होणार आहे, म्हणजे जिथं तुम्ही सभासद झालाय त्या शाखेवर मतदान होणार आहे. त्यामुळे भागवाईज कार्यकर्ते सगळे जमलेले आहेत आणि काय कोणाच्या अडचणी आहेत, काय आहेत, कुणाचा मतदार मुंबईला किती न्यायचे आहेत, आपल्याबरोबर कोण कोण येणार, साधारण हा सगळा नियोजनाचा भाग चालू आहे. दृष्टीनं मुख्य मुद्दा हा आहे की ही कामगारांची आर्थिक संस्था कामगारांनी कामगारांसाठी उभी केलेली आहे, ही टिकली पाहिजे. आणि ही आत्ताच्या स्पर्धेच्या युगात किंवा आत्ताची जी परिस्थिती आहे, एकंदर बँकेच्या बाबतीत जी काय स्पर्धा आहे किंवा परिस्थिती आहे, निर्बंध आहेत, हे टिकवण्यासाठी मानेसाहेबांसारखा पारदर्शक आणि स्वच्छ कारभार करणारा माणूस पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की विरोधक जे आता उभे आहेत त्यांच्याकडे असा त्यांनी कधीही दाखवावं की त्यांच्याकडे असा कोण सक्षम उमेदवार आहे की जी बँकेची आर्थिक सगळी जी धुरा आहे ती व्यवस्थित आहे तशी किंवा याच्यापेक्षा चांगली चालू शकेल. मला खेदानं नमूद करावंसं वाटतं की त्यांच्याकडे असा दाखवायला एकही चेहरा किंवा एकही उमेदवार नाही.
त्याच्या तुलनेत सहकार पॅनल हा जुने अनुभवी आणि नवीन रक्त याचा सुरेख संगम असल्याचं आपल्याला दिसून येईल. भागवाईज व्यवस्थित उमेदवारांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. कराडपाटणपासून ते मुंबईपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणचे उमेदवार आहेत, जावळीचे आहेत, कोरेगावचे आहेत, परत पुणे भागातील आहेत. अशा सगळ्यांचा संगम साधून एक चांगलं पॅनल आपण या लोकांसमोर घेऊन आलेलो आहे. की आमचा जो मूळ सभासद आहे तो कामगार आहे. हा कामगार कर्ज फेडण्याच्या बाबतीत प्रामाणिक असतो. एका दुसरा अपवाद वगळता यांच्या जो यांचं वेतन बोर्डात जमा होतं तिथून डायरेक्ट हप्ता कट होऊन बँकेत येतो. आणि स्पर्धा आहे, दुर्दैवानं बऱ्याचशा आपल्या भागातल्या ज्या सहकारी संस्था होत्या त्या डुबल्या किंवा विलीन झाल्या. आपण तग धरला वीस पंचवीस वर्ष, त्याला कारणीभूत मी म्हणेन की मानेसाहेबांनी त्यांच्यावर असलेलं संचालक मंडळच आहे. कारण आपण सगळं काम काटकसरीनं करतो, कुठे उधळपट्टी नसते, कुठेही बँकेचा पैसा निष्फळ खर्च केला जात नाही आणि एक व्यवस्थित काम करून कामगारांना भिवंडी शाखा असेल, लालबागची शाखा असेल, मुंबईत दोन शाखा आहेत, कामोठ्याला शाखा आहे. म्हणजे आपल्या व इकडचा जो पश्चिम महाराष्ट्रातला कामगार किंवा सभासद आहे त्या बहुसंख्य ठिकाणी आपण शाखा काढल्यात आणि साताऱ्यात एक शाखा आहे. त्यामुळं हा कारभार सरळ केल्यामुळेच इतका वर्ष टिकला आहे, नाहीतर इतर बँका जशा गेल्या मोठ्या मोठ्या तसं आपल्यालाही जावं लागलं असतं. गेले वीस वर्ष मी हा खेळ बघतोय, पंचवीस वर्ष झाली. आता इतिहासात जायचं म्हटलं तर पहिला पॅनल आम्ही गुलाबराव दादा खोपडेंच्या बरोबर मिळून टाकला होता. कैलासवासी जयवंतराव चव्हाण वगैरे त्यावेळेला जुनी जाणती मंडळी बाजारातली होती. काही मतभेद झाले, मग याच भागातले दुसरे नेते आमचे मो करंज कोपचे मोरबेंचे जयवंतराव पिसाळ त्यांना बरोबर घेऊन आम्ही पॅनल टाकला. जिंकून दोन्ही वेळा आलो, पण त्यावेळेला मानेसाहेबांनी आमचे स्वतःचे असे उमेदवार दिलेले नव्हते, त्यांना पाठिंबा दिला होता, त्यांना मदत केली होती. मग ती सर्व स्वरूपाची होती. आणि त्यावेळेला तर सगळे सभासद मुंबईला न्यावे लागायचे, त्यावेळेला सातारला सभासद त्या मानानं कमी होते. मग दोन्ही अनुभव आल्यानंतर निर्णय घेण्यात आला सगळ्यांनी मिळून की आपला एक वेगळा पॅनल टाकायचा आणि त्यावेळेला या दोघांच्या विरोधात वेगळा पॅनल टाकला. त्यावेळेपासून अरविंदराव आमच्याबरोबर आहे आणि त्यावेळेला देखील बहुमताने लोकांनी निवडून दिलं. इलेक्शन आले की काही लोक इश्यू घेऊन उभे राहतात, पण पाच वर्ष शेवटी काम कोण करतं हे जनता आणि सभासद बघत आलेले. पण त्यांचा इश्यू बँकेविषयी काय आहे काहीच नाही सांगत. ते म्हणतात बँक तोट्यात आहे. तोटा नफा हा थोडाफार एन पी एचा परिणाम हा थोडाफार होतच असतो. आताची जर अजून ऑडिटेड बॅलन्स शीट आली नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे किरण निकम वकिलांनी जी मला माहिती दिली त्याप्रमाणे जे काही ताळेबंद आलेलं आहे बँक नफ्यात आहे परत. आता लाभांश देणं न देणं संचालक मंडळांना आता प्रत्येक गोष्टीला तुम्हाला रिझर्व्ह बँकेला विचारावं लागतं. तुम्ही स्वतः असा एकटा कुठला निर्णय घेऊ शकत नाही. मी त्याबद्दल बोलणं योग्य नाही, पण कसं आहे शेवटी ते दहेगावचे आहेत.
तेव्हा ठीक आहे, सभासद असतील नसतील, आम्ही तसं काही त्यांना म्हणणार नाही. ते शेवटी आमचेच आहेत, आमच्याच भागातले आहेत. आणि निवडणुकीत लढवायचा, पाठिंबा द्यायचा ज्याचा त्याचा हक्क विचार आहे, पण त्या विचारामागे एक काहीतरी धोरण असावं. त्यांचं काहीतरी दुसरं छुपं धोरण दिसतंय, ज्याच्याविषयी थोड्या दिवसात जास्त उलगडा होईल, जसा जसा प्रचाराला रंग चढत जाईल तसं. आजच त्या बाबतीत मी काय बोलत नाही.